हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे एकदम टेस्टी हलके फुलके आणि एकदम असे मिक्स वडे आणि टेस्टी वडे बघणार आहे. तर कसे करायचे ते बघूया. चला तर मग आपण कुठकुठलं साहित्य लागणार आहे ते बघूया. तर एक वाटी पोहे आहेत, भिजून घेतलेले पोहे आहे इथे, आणि लसूण मिरची आणि अद्रकचा खरडा आहे, दोन चमच तांदळाचं पीठ आहे, बारीक चिरून घेतलेला कांदा, बेसन, गाजर आणि वाटाण्याचं मिक्सरला वाटून केलेली पेस्ट आहे. तर पेस्ट म्हणजे भरड भरड केलेलं आहे, एकदम असं पेस्ट पण केलेली नाही, भरड काढलेलं आहे मिक्सरला. तर एक वाटी पोहे आहे ते याच्यामध्ये एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर एक वाटी भिजवलेले पोहे आहेत, नंतर वाटाण्याची भरड आहे, तर पूर्ण आपल्याला भरड लागणार आहे. तर ही वाटीभर पूर्ण अशी भरड घेतलेली आहे. नंतर मी गाजर घेतलेले आहेत, गाजराचा किस घेतलेला आहे, खिसून घेतले, स्वच्छ धुवून असं खिसून घेतलेले गाजराचा किस आहे हे. तर हे पण आपल्याला असा पूर्णच लागेल. तर बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे एक वाटी. तर एकदम असं बारीक चिरून घेतलेला कांदा एक वाटी आणि नंतर एकदम छोटी वाटी बेसन आहे, बघू शकताय एकदम असं छोटी वाटी बेसन घेतलेलं आहे. आणि नंतर याच्यामध्ये तांदळाचं पीठ आहे, आपल्या पोह्याच्या चमचने दोन चमच असेल, लसूण मिरची आणि अद्रकचा खरडा आहे हे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकताय. तर नंतर अर्धा चमच काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे आणि कलरसाठी थोडंसं हळद आणि बीर एकदम असं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता याचं आपल्याला मिक्स करायचं व्यवस्थित चवीनुसार मीठ टाकून. आता हे पाणी टाकायच्या अगोदर आपण पूर्ण असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. पूर्ण असं मिक्स करून घेते आणि मिक्स झाल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून कणिक भिजून घ्यायचं. आता हे आपलं वड्याचं पीठ व्यवस्थित आता हे भिजून घ्यायचं आहे. थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकायचं आहे, एकदम असं टाकायचं नाही, तर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं भिजून घ्यायचं. जास्त घट पण नाही आणि जास्त सील पण नाही, तर असं भिजवायचं आहे, बघू शकताय. तर याचे असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचं आहे आता. तर असे एकदम हातावर असे छोटे गोळे करून घ्यायचेत, कारण आपल्याला याचं वडं बनवायचे आहेत वडे. तर या पद्धतीने असे छोटे गोळे करायचे आहेत. तर पूर्ण असे मी वडे करून घेते. तुम्हाला लहान मोठी कुठली साईज पाहिजे ते, पण मी छोटे छोटेच बनवते, छोटे छान वाटतात मोठे बनवण्यापेक्षा अशी छोटी साईज. तर या पद्धतीने असे बनवून घ्यायचे आहेत वडे. तर पूर्ण वडे मी आता हे असे बनवून घेते. हे वडे खायला इतके टेस्टी लागतात. आता मुलांना पण सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि असं जर आदल्यामधल्या वेळेमध्ये करून दिलं तर मुलं पण आवडीने खातील आणि त्यांच्या पोटात भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पण जातील. असं भाजी खायला नको म्हटलं तर असे वडे बनवून दिले तर ते आवडीने खातील. इकडं तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम फार एकदम असं कडक गरम केलेलं आहे आणि नंतर याच्यामध्ये मिडियम गॅसवर आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत या पद्धतीने बघू शकताय. आणि एकदम गॅस मिडियम ठेवायचा आहे तळताना हे वडे, कारण आतपर्यंत तळल्या जातील असं पूर्ण.
आणि हे वडे मीडियम गॅसवरच तळायचे आहेत, अजिबात गॅस मोठं करायचा नाही. मीडियम गॅसवरच आपल्याला खमंग आणि खुसखुशीत वडे असे तळून घ्यायचे आहेत. एकदम टेस्टी आपले वडे. तर बघू शकता कलर पण कसला भारी आलेला आहे वड्याला आणि ते खूपच छान लागतात. चव तुम्ही एकदा बनवसाल तर सारखं, एकदा खाल्ले तर सारखं बनवाल, एवढे भारी लागतात हे वडे. तर आपले वडे आता खमंग आणि खुसखुशीत तळल्या गेलेले आहेत, बघू शकताय. आणि दुप्पट फुगलेले आहेत, आतून एकदम खुसखुशीत आणि वरनं एकदम कुरकुरीत असे वडे झालेले आहेत. तर याच पद्धतीने पूर्ण असे मी वडे तळून घेते. खमंग आणि खुसखुशीत वडे आपले पूर्ण आता या पद्धतीने पूर्ण असे वडे तळून घेते. बघू शकताय कलर तर कसला भारी आलेला आहे, एकदम असा छान कलर. तर पूर्ण वडे असे तळून झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. ज्या घरामध्ये आपल्या भाज्या उपलब्ध आहेत त्याच घालायच्या आहे त्याच्यामध्ये आणि खूप टेस्टी वडे होतात हे. लहान मुलांना तर भरपूर आवडतील, त्यांना तर असं चटकमटक खायला जास्त आवडते मुलांना. अगदी सोपी रेसिपी आहे ही पण, नवमुली नवशिकाऊसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे बनवायची. तर बघू शकता मस्त असे क्रिस्पी वडे झालेले आहेत आपले, आतून मऊ वरनं एकदम असे खुसखुशीत झालेले आहेत. काय तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता ही झाली पहिले वड्याची रेसिपी. आपण आता दुसरे वडे कसे करायचे ते बघूया. तर आपण दुसरे वडे बघणार आहे चुरमुऱ्याचे वडे. तर एवढे चुरमुरे घेतलेले आहेत, बघू शकता दोन वाट्या चुरमुरे आहेत हे. तर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे चुरमुऱ्याला आणि असं पिळून घ्यायचे आहे चुरमुरे. असं स्वच्छ धुतल्याच्या नंतर असं एकदम पाणी न राहता याच्यामध्ये असं पिळून घ्यायचे आहेत वड्याला. बघू शकता असं एका प्लेटमध्ये घेऊन पुन्हा याच्यामध्ये कांदा घातलेला आहे एक वाटी, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली, लाल तिखट, हळद आणि धना जिरा पावडर घातलेला आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं कांद्याची पात आहे भरपूर सारी अशी घातलेली याच्यामध्ये आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण घातलेली आहे आणि एक चमच आहे ती ओवा घातलेला आहे. असं क्रश करून घालायचं आहे, सुगंध फार छान येतो. आणि एक वाटी बेसन आहे, पूर्ण असं मिक्स करून घेऊया याला पण. आणि हे पण वडे एकदम टेस्टी होतात. तर मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये दोन तीन प्रकारचे असे दाखवणार आहे रेसिपी, तीन प्रकारचे रेसिपी दाखवणार आहे. तर बघू शकता असं मी कोरडे जिन्नस अजिबात पाणी न घालता अगोदर मी असं मिक्स केलेलं आहे. नंतर पाणी लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि असा गोळा बनवायचा आहे. बघू शकता या पद्धतीने. तर छान याचा असा गोळा झालेला आहे. तर हातावर असं छोटी असं घ्यायचं आहे आणि छोटे छोटे वडे थापून घ्यायचे आहे हातावरच. बघू शकता या पद्धतीने असे. तर याच पद्धतीने पूर्ण आता मी वडे करून घेते. आता पूर्ण वडे मी असे करून घेतलेले आहेत. तर इकडे तेल पण गरम करायला ठेवलेले आहेत आणि हे पण आता वडे मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. एकदम असे छान टेस्टी वडे आपले चुरमुऱ्याचे वडे, आगळी वेगळे आपले पद्धतीने बनवलेले चुरमुरा वडे कधी कुणी खाल्ले नसतील किंवा केले नसतील एवढे टेस्टी लागतात हे पण वडे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, मुलांना पण अधूनमधून चटकमटक खायला आवडते, तर असं करून दिले तर मुलं तुम्हाला मुलं तर खूपच आवडीने खातील, एवढे भारी वडे लागतात हे.
असे मिक्स वडे जर करून दिले तर खरंच मुलांना भरपूर आवडतील. मुलांनाच काय, सगळ्यांना, लहान मोठ्यांशी सगळ्यांना आवडतील. मग काय आहे ना, एकदम सोपी पद्धत, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूया आपण. दुसरी रेसिपी काय आहे ते तर बघू शकताय, बघता क्षणी असं खाईन असं वाटते. तर सुरुवात करूया. एकदम अशी पौष्टिक रेसिपी आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आणि दोन चमच रवा आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक चमच आहे ओवा आहे, हे क्रश करून घालायचं याच्यामध्ये. तर याला आता थोडंसं पाणी टाकून असं मळून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी टाकून असं घटसर याचा गोळा भिजून घ्यायचा आहे. याला कणिक भिजवतो तसं भिजवायचं आहे याला. तर बघू शकताय एकदम अशी पौष्टिक रेसिपी आहे, असं कमी साहित्यातून आपण बनवलेली. एकदम मुलांना तर खूप भारी आव रेसिपी आवडेल ही आणि खायला पण खूपच आवडेल, एवढी टेस्टी लागतात हे. एवढी बघायला सुंदर वाटते तेवढीच खायला पण सुंदर वाटते हे, जिभेला खूप छान अशी चव लागते याची. आता हे पीठ व्यवस्थित आपण भिजून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून जसं भिजून घ्यायचं आहे असं घटसर. पीठ पण आता व्यवस्थित भिजून झालेलं आहे. अगदी थोडंसं तेल टाकून पुन्हा याला एक मिनिटभर असं मऊ करून घेऊया. तर बघ थोडंसं तेल टाकलेलं आहे मी. आता याला मऊ करून एक दहा मिनिट आता याला भिजायला ठेवूया. दहा दहा मिनिट आता असंच झाकून ठेवूया. तर इकडं आता पीठ भिजेपर्यंत इकडं खमंग अशी फोडणी करून घेऊया. एक पळी तेल, जिरं, मोहरी, जिरं मोहरी तडतडली की याच्यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकताय मिरची. अगदी थोडीशी हळद. व्यवस्थित आता ही खमंग अशी फोडणी करून घ्यायची आहे. दोन बटाटे मी उकडून याचं एकदम असं एकजीव केलेलं आहे. तर याच्यामध्ये फोडणीमध्ये आता व्यवस्थित हे मिक्स करायला मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायचं आहे. आता कोथिंबीर पण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. फोडणी पण आता खमंग अशी झालेली आहे. चवीनुसार मीठ टाकून हे मिक्स करून घ्यायचं. फोडणी खमंग झालेली आहे, थंड करायला ठेवूया. थंड झाले की लगेच याच्यामध्ये छोटे छोटे अशी चपात्या लाटून घेऊया आपण. याच्या अशा छोटे छोटे गोळे करून असं एक साईज पूर्ण आली पाहिजेत गोळ्याची एकदम अशी. तर याच्या मी चपात्या लाटून घेते आता छोट्या छोट्या. तर बघू शकता एवढ्या मी चपात्या असं लाटून घेतलेल्या आहेत. आपल्या सात आठ चपात्या झालेल्या आहेत त्याचे छोटे छोटे असं. तर एकदम असे जेवढं आपण चपातीचं पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला याचा गोळा घ्यायचा आहे. असं थोडंसं असं दाब द्यायचा आहे आणि पोळपाटावर चपाती ठेवायचं आहे आणि मध्यभागी एकदम असा गोळा ठेवायचा आहे हे बटाट्याचा. बघू शकताय या पद्धतीने असा एकदम मध्यभागी ठेवायचा आहे आणि छोटे छोटे याला असे काप द्यायचे आहेत. थोडंसं अंतर ठेवून असं काप द्यायचं आहे. आपल्याला याचं एकदम फूल तयार झालं पाहिजे असे. तर बघू शकताय मी या पद्धतीने असं केले आणि प्रत्येक याचं कॉर्नर घ्यायचं आहे आणि कॉर्नरला थोडंसं मध्यभागी दाब द्यायचा आहे असं. तर बघू शकता या पद्धतीने. तर आपल्याला एकदम असं आकर्षित फूल बनेल याचं. एकदम असं एकदम याचं कॉर्नर घेऊन असं याला असं बन दाब द्यायचा आहे कोपऱ्याला. तर बघू शकता असे आकर्षित आपले असे फुलं तयार झालेले आहेत. आता याला एकदम असं कडक मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि मिडियम गॅसवर तळून घ्यायचं आहे. एकदम मिडियम गॅसवर घ्यायचं आहे कारण आपल्याला दहा ते पंधरा मिनिट लागतील त याला तळायला, कारण आतपर्यंत पूर्ण असं तळलं गेलं पाहिजे. तर बघू शकता मस्त असे खमंग असे आपले वडे फुलं बटाटा फुलं म्हणू शकताय, वडे म्हणू शकताय, समोसे पण असं समोसेची चव आहे याला. असं कशाबरोबर खा, खूप भारी खूप टेस्टी लागतात हे सॉसबरोबर खायला, मस्त एकदम असं छान. तुम्ही पण नक्की ट्राय करा.